आ आ वा वा. आ माळ बनविली त्या बाळाने, माळ बनविली त्या बाळाने, हाती घेऊन बसला बसला सुतळीचा एक तोडा घेऊन, सुतळीचा एक तोडा घेऊन, सुतळीचा एक तोडा घेऊन. तोडा अहो छोटीशी वा वा वा, तुझा थोडा वा. सुतळीचा तोडा, विधभर सुतळीची माळ केली आहे आणि काहीतरी पुटपुटतोय हो. आणि हळूच नाथांनी पाहिलं आणि नाथांना फार कौतुक वाटलं मंडळी, फार कौतुक वाटलं. नाथांच्या मनात आलं की तीन वर्षाचं लेकरू आहे हो, काही कळत नाही बिचाराला, काही कळत नाही, तरी सुतळीची माळ घेऊन जप करतोय, काहीतरी पुटपुटतोय. इथं माणसाला सुतळी बांधायची वेळ आली तरी नाम घ्यावं वाटत नाही, तरी जप करावा असं वाटत नाही. नाथ म्हणाले, बाळा काय करतोस तू, काय करतोयस? घाबरला. त्याला असं वाटलं की मला आणि माझ्या आईला हाकलून देतील का काय. तो म्हणाला, मी काहीतरी पुटपुटतो. पण काय पुटपुटतोयस तू? तो म्हणाला, तुम्ही नाही का माळ घेऊन काहीतरी पुटपुटता, मग मी पण काहीतरी पुटपुट. काय पुटपुटतोयस तू? मला काहीच येत नाही. रडायला लागला हो, रडायला लागला. नाथांच्या मनात आलं, तीन वर्षाचं लेकरू आहे, काही कळत नाही तरी काहीतरी पुटपुट. पण हुशार होता बरं का, पटकन म्हणाला, गुरुजी तुम्ही काय म्हणता? येथ वडील जे जे करीती तया नाम धर्म ठेवीती. धर्म त्यालाच म्हणतात वडिलांप्रमाणे वागणे, आणि म्हणून वडिलांनी चांगलं वागणे. हुशार होता, पटकन म्हणाला, गुरुजी तुम्ही काय म्हणता ते सांगा ना, ते मी म्हणत जाईन, ते मी म्हणत जाईन. आणि याच्या कपाळाकडे पाहिलं बरं का, याच्या कपाळाकडे पाहिलं नाथांनी आणि विचार केला, काय नाव देऊया याला. जसं सोनोग्राफीचं यंत्र असतं बघा, ते बरोबर दाखवतं आपल्या पोटात काय आहे. डोकं असेल तर डोक्यात काय म्हणजे आपल्याला कुठं काय झालंय ते बरोबर कळतं की नाही. त्याच्यात छोटासा प्रॉब्लेम असेल तसं सद्गुरू आपल्या प्रारब्धाची सोनोग्राफी करतात बरं, करतातच असं नाही. तुम्ही म्हणाल का, अहो तुम्ही फी दिली तर करणार, आणि फी म्हणजे भाव, तोच फार अवघड आहे, तोच फार अवघड आहे. पण क्वचित प्रसंगी एखाद्याच्या प्रारब्धाची सोनोग्राफी सद्गुरू करतात आणि सांगतात काही करू नकोस, फक्त सव्वा लाख प्रदक्षिणा घाल. सव्वा लाख प्रदक्षिणा पिंपळाला घातल्या, विठ्ठलपंत परत आले आणि सोन्यासारखी चार मुलं झाली. आणि या लेकराच्या कपाळाकडे पाहिलं आणि नाथांनी विचार केला याला काय नाव देऊया. म्हणाले बाळा पुष्कळ मंत्र आहेत बरं, पुष्कळ मंत्र आहेत, पण एक मंत्र तुला आज देतो, श्रीराम जय राम जय जय राम. आणि मंडळी त्या दिवसापासून या मुलाचा नियम सुरू झाला की जो नाथ मला जेवायला घालतो त्यांच्या पायाशी बसावं, त्यांची धोत्र धुवावीत आणि अशा पद्धतीनं नाथांचं प्रेम करावं की माझा नाथ, माझा नाथ. रामकथेला बसले की त्यांच्या पायाशी जाऊन बसावं. रोज भागवत सांगायचे बरं का नाथ महाराज, रोज भागवत सांगायचे. मंडळी विषय निघालाय म्हणून सांगते, गेली सतरा वर्ष झाली मी नारदीय कीर्तन करतेय, इयत्ता दहावीपासनं. ताईंनी मला फ्रॉकमध्ये असल्यापासनं पाहिलेलं आहे, धनवर्षा ताईंनी. पण आत्ता माझ्यासाठी आनंदाची अतिशय गोष्ट म्हणजे गेली लॉकडाऊनच्या आधी, कोरोनाच्या आधीपासनं चार पाच वर्ष भागवताचा अभ्यास करत होते, शिकत होते, पण नेमकं कोरोना काळात काही प्रॅक्टिकल झालं नाही. पण या वर्षी जो अधिक झाला आत्ता मागे, तर या अधिक महिन्यामध्ये पंढरपूरच्या जवळ असलेलं सांगोला नावाचं जे गाव, तिथे सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचं खूप मोठं आणि छान असा उपासना केंद्र आहे. आणि मी स्वतः महाराजांची अनुग्रहित आहे आणि मला अतिशय आनंदाची माझ्यासाठी गोष्ट की सगळ्यात पहिली भागवत कथा मला तिथे करायला मिळाली. आणि मला तेव्हा चौथा महिना चालू होता, पण आनंदाची गोष्ट अशी की सद्गुरूंच्या कृपेमुळे सातही दिवस इतकं छान माझ्याकडनं त्यांनी करवून घेतलं असं मी म्हणते. तर आत्ता विषय निघाला म्हणून सांगितलं. तर असंच घरामध्ये रोज भागवत सांगायचे नाथ महाराज, रोज भागवत. आणि मंडळी बघता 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 बरीच वर्ष लोटली आणि हा मुलगा मोठा झाला. हा मुलगा मोठा झाला आणि नाथ महाराज देखील आता वृद्ध झाले. तुम्हाला अनेक कीर्तनकारांच्याकडून तुम्ही कथा ऐकली असेल की नाथ महाराज तीन वेळेला गेलेले परत आलेत बरं का.
अशी चमत्काराची कथा फक्त नाथांच्या जीवनात आहे. पण एके दिवशी नाथांनी घरी रामकथा सांगायला सुरुवात केली. बालकांड झालं, अयोध्याकांड झालं आणि अरण्यकांडाला सुरुवात झाली. आणि मग नाथांनी सगळ्यांना जवळ बोलावलं आणि सांगितलं, निरोप या संता हत्या, देह टाकणार म्हणाले आम्ही. माझी तिथी जाण्याची मी ठरवली आहे, फाल्गुन वद्य षष्टी. मंडळी, नाथांच्या जीवनात षष्टीला फार महत्व आहे बरं का. आणि मंडळी, संपूर्ण नाथांचं चरित्र बघा, फार पुन्हा कधी वेळ मिळाला तर आपण संपूर्ण बघूया. पण फाल्गुन वद्य षष्टीला जसं समर्थ रामदास स्वामींनी नवमी ही तिथी ठरवली बघा. समर्थ म्हणाले, अनुदिनी नवमी हे अंतरी ते धरावी, बहुत लगबगीने कार्यसिद्धी करावी. त्याप्रमाणे नाथांनी षष्टी हा दिवस ठरवला. पण मंडळी, लोक फार हुशार होते. लोकांनी फार महत्वाचा प्रश्न विचारला. म्हणाले, नाथा अहो तुम्हीच तर आम्हाला शिकवलं की रामकथा ऐकली पाहिजे, रोज भागवत कथा ऐकली पाहिजे, कीर्तन ऐकलं पाहिजे, प्रवचन ऐकलं पाहिजे. अहो मग तुम्ही गेल्यावर रामकथा कोण सांगणार, भागवत कथा कोण सांगणार? लोकांना वाटलं एवढ्या करता नाथ थांबतील. आणि मंडळी, असं जेव्हा विचारलं तेव्हा नाथांनी सांगितलं, या बाळाला जवळ घेतलं, या मुलाला जवळ घेतलं आणि सांगितलं, मी गेल्यानंतर रामकथा, मी गेल्यानंतर भागवत कथा हा मुलगा सांगेल, हा माझा गावबा सांगेल. म्हणा, या बाळाला नाव नाही म्हणून आई त्याला गावबा म्हणायची. गावबा. नाथ म्हणायचे, अगदी हेच नाव तुला योग्य आहे, गावबा, अगदी हेच नाव तुला योग्य आहे. आणि मंडळी, अहो तो थरथरायलाच लागला, थरथरायला लागला. म्हणाला, पाहिजे तर तुमच्या बरोबर वैकुंठाला मला न्या, पण हे शिवधनुष्य मला नाही पेलणार. अहो ज्या ठिकाणी माझे सद्गुरू, ज्या ठिकाणी बसून प्रत्यक्ष नाथांनी रामकथा केली, भागवत कथा केली, तिथे बसून मी रामकथा सांगू, मला नाही जमणार. म्हणाला, मला नाही जमणार. नाथांनी या लेकराला जवळ घेतलं, त्याच्या पाठीवरून प्रेमान हात फिरवला, मस्तकावरून हात फिरवला आणि सांगितलं, बाळा सांगशील ना रामकथा, सांगशील ना भागवत कथा? आणि मुद्दाम ऐका, जो कालपर्यंत एकही वाक्य बोलत नव्हता, जो कालपर्यंत एकही वाक्य बोलत नव्हता, फक्त आपल्या सद्गुरूंनी सांगितल्याप्रमाणे रामनाम घेत आलाय, श्रवण करत आलाय, त्यांच्या पायाशी बसून अध्यात्म श्रवण करत आलाय. मंडळी, या जगात असा कुणी नाही बरं का. तुम्हाला उत्तम मदत करतील व्यवसायाकरता, तुमच्या नोकरीमध्ये मदत करतील, पण आपण उतरून तिथे असं कुणीही करणार नाही. हे फक्त सद्गुरू करू शकतात. जे त्रैलोकी नाही दान ते करीती संत सज्जन, तया संतांचे महिमान काय म्हणून वर्णवे. आणि मंडळी, आपलं उपरणं नाथांनी त्याच्या गळ्यात घातलं, आपली माळ त्याच्या गळ्यात घातली. मला सांगा, जेवायला मिळत नाही म्हणून आला होता हो, अन्न अन्न दशे करता आला होता. आणि श्री गुरूंनी, नाथांनी, सद्गुरूंनी आपलं उपरणं ज्याच्या गळ्यात घातलं, आपली माळ त्याला दिली आणि सांगितलं, सांगशील ना रामकथा, मला सांगा आणखी काय पाहिजे आयुष्यात. आणि नाथ महाराज गेल्यानंतर बरीच वर्ष हा रामकथा सांगतोय, भागवत कथा सांगतोय आणि मुद्दाम सांगते, नाथांचं रामायण कुठे संपतं आणि गावबाचं रामायण कुठे सुरू होतं हे कळत नाही. इतक्या बेमालूम पद्धतीनं हा सांगू लागला. आज नाथांच्या बरोबरीनं पैठणात या गावबाची पूजा केली जाते, नाथांच्या बरोबरीनं या गावबाच्या पूजेचा मान तिथे केला जातो. आणि या गावबाला जवळ बोलावलं, विचारलं, काय रे, कसं काय म्हणाले तुला हे जमलं, कसं काय तुला हे सगळं साध्य झालं? तो म्हणतो, मला काही नाही कळत, मला काही कळत नाही. आणि तुम्हाला सांगू का, ज्याला काही कळत नाही हे ज्याला कळतं ना त्याला कळण्याची व्यवस्था होते, पण मला सगळं कळतं हे ज्याला कळतं त्याला काही कळत नाही. कळलं का? तो म्हणतो, मला काही कळत नाही, फक्त मी माझ्या सद्गुरूंनी सांगितल्याप्रमाणे रामनाम घेत आलो, त्यांच्या पायाशी बसून अध्यात्म श्रवण करत आलो, रामकथा ऐकत आलो, भागवत कथा ऐकत आलो, म्हणून मला हे साध्य झालं. मंडळी, इतका महान हा का झाला? तर आपल्या श्री गुरूंनी दिलेली शिकवण मनाने ठरवलं की ज्या नाथांनी मला जेवू घातलं आता यांचे पाय सोडायचे नाही, यांचे पाय धरले की आपलं कल्याण, एवढं निश्चित त्याला कळलं. आणि त्याप्रमाणे आयुष्यात त्यानं स्वतःचं कल्याण करून घेतलं, उद्धार करून घेतला. आणि म्हणून आमचे नरहरीपंत सांगतात की आम्ही सुद्धा एखादी गोष्ट मनाने जर ठरवली तर निश्चित ती होणार आहे. म्हणून मी सुरुवातीलाच तुमच्या सगळ्यांचं कौतुक केलं की तुमच्या मनाने ठरवलंय की कीर्तन आहे तोपर्यंत तर जायचंच, पण एरवी तुम्ही येतच असता, पण कीर्तनाला आवर्जून उपस्थित राहता, त्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून नमस्कार करते. आपण सगळे वयानी, ज्ञानानी, अनुभवानी ज्येष्ठ आहात. काही जास्तीच बोलले असेल तर क्षमा करा, रागवू नका आणि अशीच मी पुन्हा पुन्हा चुकणार नाही असा आशीर्वाद मला द्या असं म्हणते. आणि म्हणून मूळ अभंगामध्ये नरहरी पंत सांगतात की आमच्या मनाला, मंडळी, सगळं जे काही आमचं जीवन अवलंबून आहे ते या मनावर अवलंबून आहे. आणि म्हणून या मनाची धारणा एकदा पक्की झाली की आपलं कल्याण कशात आहे की आपोआप आमचं मन त्या ठिकाणी स्थिर होतं. आणि म्हणून या मनाला विनंती करायची की बाबा रे धैर्य तू ध्यानी घ्यावे मना एक तू ध्यानी घ्यावे, ईश्वर चरणी रत तू व्हावे, नरहरीला तू पावन करुनी, दावी शाश्वत ठाव मना तू किती रे घेशील धाव, मना तू किती रे घेशील धाव, मना तू किती रे घेशील धाव, किती रे घेशील, किती रे घेशील, किती रे घेशील धाव.